किंबहुना धनुर्धरा जो मातेची उद्धरा मातेचा सोयरा केतुलापा ऐसी कळवळ्याची जाती लाभाविन प्रीती. खऱ्या अर्थानं आईचे पांग आपण कधी फेडू शकत शकत नाही. जाता जाता एक श्यामच्या आईचा प्रसंग सांगून जातो. श्यामला पहाटे एक दिवस स्वप्न पडतं की आपली आई आजारी आहे. श्याम पहाटे स्वप्न पडल्यानंतर सकाळी उठतो आणि मित्रांना सांगू लागतो की माझी आई आजारी आहे आणि मला त्याला भेटण्यासाठी जायचे. माझी आई नेहमी सांगायची की पहाटे पडलेली स्वप्न नेहमी खरी असतात म्हणून. आणि श्याम मित्रांना सांगतो, खिशे चाच पडतो, खिशामध्ये दोन रुपये निघतात आणि मित्रांना सांगतो की माझ्याकडे दोन रुपये आहेत. मित्रांच्या खिशे चाच पडतो, त्यांच्या खिशामध्ये एक रुपया निघतो आणि एक तीन रुपये घेऊन की श्याम एस टी स्टँडवर येतो. एस टी स्टँडवर पालघर गाडी लागलेली असते. अनवाणी पायानं, फाटलेल्या कपड्यानं, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब पोटामध्ये नाही. श्याम एस टीमध्ये चढतो आणि एस टीमध्ये चढल्यानंतर सीटवर बसतो आणि एस टी सुरू होते. एस टी सुरू झाल्यानंतर कंडक्टर येतो, तिकीट. श्याम तीन रुपये हातावर ठेवतो आणि सांगतो पालघर. कंडक्टर म्हणतो उतर खाली. पालघरचं तिकीट चार रुपये आहे. श्यामला भर उन्हामध्ये उतरवण्यात येतं. अनवाणी पायानं, पोटामध्ये पाण्याचा थेंब नाही, डोळ्यापुढे अंधारे येतात. श्याम दिवसभर उन्हामध्ये उभा राहतो. सायंकाळ होते, अंधार अंधार पडतो, अंधार पांघरुणी जग सारे झोपी गेले. एक तारी त्याला कबीर गातो गोवे. कबीराच्या गोव्यानं अंधार होतो आणि संध्याकाळची मुक्कामी एसटी स्टँडवरती येते. मुक्कामी एसटीतून एक सुटबूट घातलेला मनुष्य खाली उतरतो. त्याच्या भल्या मोठ्या तीन बॅगा खाली येतात आणि ह्या बॅगा उचलण्यासाठी तो श्रीमंत मनुष्य त्याची नजर हमाल शोधू लागते. परंतु सायंकाळची वेळ असल्यामुळं हमाल काही मिळत नाही, म्हणून त्याची नजर श्यामकडे जातो आणि श्यामला म्हणतो, उचलशील का रे बॅगा, मी तुला पाच रुपये देईल. आणि काका पाच रुपये देईल म्हणून श्याम पळत जातो आणि म्हणतो, काका उचलील ना बॅगा, पण पाच रुपये द्याल ना काका. श्यामच्या मनामध्ये एकच निर्णय चाललेला असतो की काकांनी पाच रुपये दिल्यानंतर मला पालघरला जाता येईल, माझी आई आजारी आहे, मला तिला भेटण्यासाठी जायचंय. आणि भला मोठा बोजा श्यामच्या डोक्यावर दिला जातो. पायाचा लटलट काप होतो, डोळ्यापुढे अंधार येतात. श्याम चालत राहतो, चालत राहतो, चालत राहतो, एकही तोंडातून शब्द काढत नाही. दू मजल्याचं घर होतं, श्याम दू मजल्याचं घर चढून जातो. ते नवरा बायको मागे थांबतात. तू मजल्याचं घर चढून गेल्यानंतर बोजा उतरवण्यासाठी कोणी येत नाही, म्हणून श्याम भिंतीचा आधार घेतो. भिंतीचा आधार घेतल्यानंतर ते लहान हात चमकतात आणि श्यामच्या हातून बोजा खाली पडतो. बोजा खाली पडल्यानंतर आवाज झाल्यानंतर ते नवरा बायको काय आवाज झाला म्हणून पाहण्यासाठी माडीवरती जातात आणि तो माणूस पाहतो. एकदा श्यामकडे पाहतो, एकदा बॅगकडे पाहतो, एकदा श्यामकडे पाहतो, एकदा बॅगकडे पाहतो आणि नकळत त्याचा हात कधी मागे जातो आणि श्यामच्या कानामागे बसती. पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब पोटामध्ये नाही, डोळ्यापुढे अंधारा आल्या आणि त्या अंधारामध्ये आपली आई तेजस्विनी चमकताना दिसली. पण तो आठ वर्षाचा मुलगा इतकी कानाखाली खाऊन रडलं नाही, कारण त्याला माहित होतं आपण जर रडलो ना तर काका हे आपल्याला पैसे देणार नाहीत आणि आपल्याला पैसे मिळाले नाही तर आपली आई आजारी आहे, आपल्या तिला भेटायला भेटायला जाता येणार नाही. पण नाही रडला श्याम, उठून उभा राहिला आणि म्हणाला, काका द्याल ना पाच रुपये? तो मार माणूस म्हणाला, अरे मूर्खा, माझ्या बॅगांचं नुकताच के-, नुकसान केलंस आणि पाच रुपये मागतोस. त्यानंतर ती माता माऊली म्हणाली, अहो नाही पाच रुपये, परंतु काय असतील तेवढे तरी द्या. आणि म्हणून खिशामध्ये हात घातला आणि पन्नास पैसे सुटे निघाले. पन्नास पैसे श्यामच्या हातावर टेकवले. साडेतीन रुपये घेऊन आणू आणि पायानं फाटलेल्या कपड्यानं पोटामध्ये अन्नाचा कण नसताना डोळ्यापुढे अंधारे आल्याने श्याम स्टँडकडे पळत सुटला. श्यामकडे पळत सुटल्या स्टँडकडे पळत सुटला आणि मुक्कामी पालघर एसटी लागली होती. एसटीमध्ये चढला. एसटीमध्ये चढल्यानंतर सीटवर नाही बसला, खाली बसला. त्याला वाटलं आपल्याकडे पन्नास पैसे कमी आहेत, कंडक्टर काका येतील आणि त्यांना आपली दया येईल आणि ते मला पालघरपर्यंत नेतील. म्हणून सीटवर न बसता श्याम खाली बसला. खाली बसल्यानंतर गाडी सुरू होते. गाडी सुरू होते, कंडक्टर येतो, तिकीट. श्याम साडेतीन रुपये कंडक्टरच्या हातावर टेकवतो. कंडक्टर म्हणतो उतर खाली. पालघरचं तिकीट चार रुपये आहे. चार रुपये आहे म्हटल्यानंतर आजूबाजूला लोक म्हणतात, अहो लहान मुलगा आहे, कुठे जाईल, म्हणून जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सोडा. आणि म्हणून श्यामला तिकीट देण्यात येतं. पालघरच्या अलीकडच्या स्टँडवरती रात्री अडीचच्या सुमारास श्यामला पावसाळ्यात कोकणाच्या अली स्टँडवर सोडण्यात येतं. अडीच वाजता श्याम मानू आणि पायानं मनामध्ये एक इच्छा घेऊन पळतो की माझी आई आजारी आहे आणि मला तिला भेटण्यासाठी जायचंय. श्याम पळत सुटतो, पळत सुटतो. पाऊस मी म्हणतोय, कोल्ह्याचा कुई कुई आवाज यायचा, सर्प वा रस्ता बदलून जायचा. या सगळ्या संकटांचा सामना करत श्याम घरी पहाटे साडेसहा वाजता पोहोचतो. श्याम घरी गेला असता भाऊ बाहेर बसले असतात. भाऊला म्हणतो, भाऊ ओ आई कुठे हो? मला स्वप्नात आली होती ती, ती आजारी आहे ना म्हणून मी तिला भेटायला आलो. ती सांगायची ना पहाटे पडलेली स्वप्न खरे ठरतात म्हणून मला पहाटे स्वप्न पडलं की आई आजारी आहे आणि म्हणून तिला भेटण्यासाठी मी आलो. भाऊ भाऊंच्या तोंडातून एकही शब्द निघेना. श्याम पुढे सरसवतो, घरामध्ये जातो. घरामध्ये मावशी दिसते, मामा दिसतो, सगळ्यांना विचारतो आई कुठे आहे, परंतु कुणीही काही सांगेना. चुलीला जाळ घालत आखी बसलेली असते. आखीला म्हणतो, आखे अगं आई आजारी आहे ना, मी तिला भेटायला आलोय ना, मला स्वप्नात आली होती ती म्हणून तिला भेटायला आलो मी. त्यावेळी आखी उठते आणि त्याच्या गळा पडते आणि ढसाढसा रडू लागते आणि म्हणते, श्याम अरे आपली आई मिली रे श्याम, आपली आई मिली. आणि आपली आई मिली म्हणतात. श्याम ढसाढसा रडू लागतो, खूप रडतो, खूप रडतो. घरामध्ये जातो, जळता दिवा दिवा जळताना त्याला दिसतो. दहाव्याचा दिवस उजळतो. काका स्पर्श होईना म्हणून आईच्या पिंडाजवळ जातो आणि म्हणतो, तुला बारक्याची काळजी वाटते ना, मी सांभाळीन त्याला. अगं आई मी मोठा होईल ना, अगं मी सांभाळीन ना त्याला, खूप जीव लावेल गाई, खूप जीव लावेल त्याला मी, तू काळजी नको करू त्याची, मी सांभाळील त्याला. आता तरी शिव गाई, अगं शिव ना आई.
तरी कावळा शिवेना. आकीला घेऊन जातो. तुला आकीच्या लग्नाची काळजी वाटते ना आई, मी मी मोठा होईल, मी करून देईल आकीचं लग्न, अगं मी सांभाळेल ना त्याला. तरी काकस्पर्श होईना. आणि मग श्यामला कळतं की आईचा जीव सहा महिन्याच्या असणाऱ्या श्रीकांतमध्ये अडकलाय. ऐसी कळवळ्याची जाती आणि लाभाविन प्रीती, सहा महिन्याच्या श्रीकांतमध्ये आईचा जीव अडकलाय. आणि मग मावशीकडे जातो आणि मावशीला सांगतो, मावशे अगं आई वेल्यानंतर मावशी व्रत असते ना, मग सांग ना माझ्या आईला की सांभाळेन मी श्रीकांतला, अगं सांग ना माझ्या आईला सांभाळीन माझ्या श्रीकांतला. म्हणून मावशीजवळ गयावया रडू कर गयावया करू लागतो, रडू लागतो, ढसा ढसा रडतो. मावशीला दया येते आणि मावशी सहा महिन्याच्या श्रीकांत जवळ जाते, श्रीकांतला दे श्रीकांतला हातामध्ये घेते आणि पिंडाजवळ येते आणि सांगते, अगं बाई शिव आता जसा तुझा श्याम तसा माझा श्रीकांत, जसं तू श्यामला वाढवलंस मोठं केलंस तसंच श्रीकांतला मी वाढवील आणि मोठं करील. आणि कुठंच न दिसणारा कावळा येतो आणि काकस्पर्श होऊन जातो. खऱ्या अर्थाने जीवन जगत असताना आई वडिलांची सेवा ही केली पाहिजे आणि आईचे पांग आपण कधीही फेडू शकत नाही. स्वामी तिन्ही जगाचा.